अमरावती महानगरपालिका अंतर्गत असणारे नवी वस्ती Badnera येथील मोदी रुग्णालयामध्ये सुरू असलेल्या लसीकरण मोहिमेमध्ये नुकतेच मेडिकल ऑफिसर जितेंद्र राजकुमार यांची नेमणूक करण्यात आली असून सध्या शहरी आरोग्य अधिकारी वैशाली मोटघरे यांच्याकडे जबाबदारी आहे. यांनी पत्रकाराला कुठल्याच प्रकारची माहिती न देण्याचे ठरवले. त्यांना प्रश्न केले असता त्यांच्या मते लसीकरणाच्या केंद्रावर माझी जबाबदारी नसून ही डॉक्टर राजकुमार यांची आहे. त्यामुळे पत्रकारांनी केवळ प्रश्न हे डॉक्टर राजकुमार यांनाच विचारावे, त्यावर मी कुठल्याही प्रकारचे भाष्य करू शकत नाही. सकाळी 6 वाजतापासून ज्येष्ठ नागरिकांच्या रांगा आणि 10:30ला मोदी प्रशासनाच्या वतीने टोकनचे वाटप केले जात असून प्रतिदिवस 150 लसींचे डोस मिळत आहे असे सांगण्यात आले. तेव्हा तिथे रांगेमध्ये उभे असणाऱ्या 120 लोकांनाच लसी मिळत आहे, तर 30 डोस हे कुठे जातात याची तपासणी केली असता हे डोस VIP साठी राखून ठेवण्यात आले आहे. VIP लोकांनी मोटघरेशी संपर्क साधून डोस घ्यायचा अशी परिस्थिती या रुग्णालयात झाली आहे. त्या ठिकाणी असणारे सुरक्षा गार्ड हे देखील यांचे ज्येष्ठ नागरिकांसोबत असभ्य वागणूक करीत आहे. रांगेत उभ्या असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना कुठल्याही प्रकारची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तेथे उपलब्ध नाही. मोदी प्रशासन अधिकारी व दलाल यांचे संगनमत तेथे होताना दिसून येत आहे. Badnera शहरातील नागरिकांना लसीकरणाची कुठलीच गाईडलाईन उपलब्ध नाही. तापत्या उन्हामध्ये नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. बडनेरामध्ये लसीकरणाबाबत गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे. गोकुल खोडके, विदर्भ न्यूज, जनुना.